महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची केली जाते. पहिलीतल्या मुलाला हिंदी भाषा शिकावीच लागेल. त्रिसूत्रीकरण भाषेचं स- करण्याचा प्रयत्न होतोय. खरं तर या देशामध्ये संघराज्य पद्धत असताना हे त्रिभाषा सूत्रीकरण करण्याची गरजच काय? या विरोधामध्ये जो मोर्चा होतोय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, रस्त्यावर उतरतायत, महाराष्ट्राच्या भल्यासाठी उतरतायत. मग त्यात पुणे शहरही मागे नाहीये, म्हणून आम्ही सुद्धा एकत्र आहोत आणि त्या मोर्चासाठी एकत्रच जाणार आहोत. जर मुंबई एकत्र होतीये तर पुणे का नाही? राजसाहेबांनी एक पाऊल पुढे टाकलं, उद्धव साहेबांनी दोन पावलं पुढे टाकली. त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीची केली जाते. पहिलीतल्या मुलाला हिंदी भाषा शिकावीच लागेल. त्रिसूत्रीकरण भाषेचं स- करण्याचा प्रयत्न होतोय. खरं तर या देशामध्ये संघराज्य पद्धत असताना हे त्रिभाषा सूत्रीकरण करण्याची गरजच काय? या अनुषंगानं मनसेचे देशपांडे साहेब असतील, आमचे वरुणजी सरदेसाई साहेब असतील, हे दोघं आज एकत्र बसले. मोर्चाची तयारी कशी करायची या अनुषंगानं त्यांनी चर्चा केली. पुणे शहरही त्यामध्ये सामील आहे. मुंबईला होणाऱ्या पाच तारखेच्या मोर्चासाठी पुण्यातनं कशा प्रकारची तयारी केली जावी यासाठी साईनाथ अण्णा बाबर, मी, आमची टीम, त्यांची टीम एकत्र बसण्याचा प्रयत्न केला आहे. कशा प्रकारे पुढे जावं, पुण्यातनं एकत्रीकरण कसं केलं जावं, आपली संख्या पुणे शहराची किती मोठी असावी यासाठी आमचे अनेक आयडियाज असतील, काही गोष्टी असतील, या आम्ही चर्चा करतोय. उद्यासुद्धा आमचे महत्त्वाची पाच लोकं, त्यांची पाच लोकं एकत्र बसू आणि या विषयावर आम्ही पुढे जाऊ.
एक काळ असा होता दोन हजारच्या अगोदरचा की कुठलं कोणत्याही नेत्याचं भाषण असलं तर विरोधी बाकावरचा जरी असला तरी तो चोरी चोरून चोरून भाषण ऐकायचं त्या ठिकाणी जाऊन. पण मागच्या दहा वर्षांपूर्वी जर कोणी कोणाच्या व्यासपीठावर जात नाही, कोणी कोणाच्या ऑफिसात जात नाही. पण हे आज जे चित्र ठाकरे कुटुंबाने जे दाखवले, महाराष्ट्राचे संस्कृती दाखवली, त्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
महाराष्ट्र राज्याच्या भल्यासाठी, मराठी माणसाच्या भल्यासाठी आणि महाराष्ट्रावर मराठी माणसावर जी लादली जाणारी हिंदीची सक्ती आहे या विरोधामध्ये जो मोर्चा होतोय, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, रस्त्यावर उतरतायत, महाराष्ट्राच्या भल्यासाठी उतरतायत. मग त्यात पुणे शहरही मागे नाहीये, म्हणून आम्ही सुद्धा एकत्र आहोत आणि त्या मोर्चासाठी एकत्रच जाणार आहोत. जर मुंबई एकत्र होतीये तर पुणे का नाही?
सर, आज मोरे सर तुमच्याकडे आलेले आहेत, काय भावना आहेत आज दोन्ही पक्ष एकत्र आले?
नाही, खरं तर हिंदी सक्तीच्या विरोधात पाच तारखेला जो मोर्चा होणार आहे त्या संदर्भातली चर्चा करण्यासाठी आज शिवसेनेचे शहरप्रमुख संजय भाऊ मोरे आज खरं तर आमच्या पक्ष कार्यालयात आलेले आहेत. आम्ही मगासपासून तीच चर्चा करतोय की पाच तारखेला कशा पद्धतीने संपूर्ण पुणे शहरातून जो म मराठी बांधव आहेत त्यांना घेऊन जाण्याचं नियोजन करायचं आहे. खरं तर खूप मोठ्या प्रमाणात लोक ना भूतो ना भविष्य असा हा मोर्चा मुंबईचा होणार आहे, कारण ज्या पद्धतीने मराठी माणसावर ही सक्ती लादली जाते त्याच्या विरोधातला मोर्चा आहे आणि यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतोय. मराठी वेगवेगळ्या पक्षातल्या, म्हणजे त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, मला माहीत नाही की भविष्यात भारतीय जनता पक्ष पण त्यांच्यातली पण लोक काही मराठी बांधव सगळे त्या मोर्चामध्ये उतरतील. खरं तर शिवसेना मनसे या दोन्ही पक्षाने खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आम्ही पुणे शहरामध्ये दोघंही ताकद लावतो की पुण्यातून कशी जास्तीत जास्त लोक त्या मोर्चाला जातील, त्याचं नियोजन आज करतो.
हीच ताकद आगामी महापालिका निवडणुकीत दिसेल का? ही युतीची नांदी म्हणावी लागेल का?
नाही, खरं तर माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने माननीय राजसाहेब ठाकरे असतील, उद्धवसाहेब ठाकरे असतील, हे काम करत आहेत. खरं तर भविष्यामध्ये काय होईल सांगता येत नाही, पण दोघंही एकच विचाराने आज करतात. हे भविष्यात एकत्र आले तर प्रत्येकाला आनंदच होणार आहे. त्यामुळं भविष्यात काय होते पाहूया आपण.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.